भाकर देते का तिथं? खरंच आळ्याची भाजी देते का? आम्ही तो काची शेळी भाकर, भाकरच पाहायला मिळत नाही तिथं. बुंदीन जिलेबीन गुलाबजामुन, तिथं भाकर आहे कुठं? म्हणलं का खरोखर आळ्याची भाजी देते का? आळ्याची भाजी आलीच कुठं? उसळ डाळ तिथं. अशा पद्धतीने सांगायचं ही. म्हणून मात्र पहा त्या भगवंताने, त्या परमेश्वराने आता काय म्हणता ना ते आपल्या परिवारात न ठेवताना दुसऱ्या परिवारामध्ये नाही जाऊ दिलं, त्यांच्या परिवारात ओढून घेतलं आणि त्यांच्या परिवाराचा प्रचार प्रसार करायला लावला आम्हाला. ही आख्यायिका आहे. म्हणून मात्र या पद्धतीनं तुमच्याही घरामध्ये दुसऱ्या नंबरची भाकर त्याचा एक एक घास नैवेद्य खात राहा. निश्चित मात्र तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये एकमत एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील. तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळेल. तुमच्या घरामध्ये कोणालाही कुठल्या प्रकारचा आजार नाही, सगळ्यांना मात्र चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभलच. आता मात्र एक निवेदन देतो, त्याच्यानंतर नारळ. आता आपले तर एक शेड्यूल आहे म्हणजे आपलं, तर इकडं जसे मात्र अनुष्ठान अनुष्ठान होते आणि दैवयोगाने मात्र आपल्या शेवटीकडेचाच आश्रम होता. आणि आम्ही एक वेळेस मात्र तिकडं मध्य प्रदेशमध्ये, तिकडं बिहार काशी मिस्त्री आपले इथं भेटलेले राजू मिस्त्री आणि आपले राजबाला मिस्त्री पण होते तिथं. तर राजबाला मिस्त्री आम्ही बरोबरच गेलो होतो तिकडं. तिकडून येता येता मात्र आश्रमाला जागा पाहायसाठी गेलो होतो, थोडंसं रागं भरून गेलो होतो आम्ही बिहार काशी चित्रकूट तिकडून. आणि येता येता मात्र तिकडून जिथं आपला आज आश्रम आहे, अनुष्ठान आहे तिथं, त्या पद्धतीनं तिथं मात्र 40 किलोमीटर मागं आम्ही मुक्कामाला राहिलो. आणि तिथून मात्र पहाटे पहाटे उठलो, विधिवत आरती गाडी घेतली, गाडीमध्ये घेतली आणि आहुतीचा टाईम झाला म्हणून मात्र 7, 7:30, 8च्या दरम्यान ही आता मध्य प्रदेशमध्ये आपल्या आश्रमाच्या गेटच्या पुढं मात्र निघून गेले 1-1.5 किलोमीटर. आणि मग मात्र त्याचा कपडा धरून वडलं ड्रायव्हरचं, म्हणलं दादा आपल्याला आहुती टाकायची, म्हणलं थांबायला पाहिजे नव्हतं आपण. पुन्हा गाडी रिटर्न आणली आणि त्या गेटच्या समोर लावली, तिथं आहुती बिहुती टाकली. तिथे एक चौफुली आहे, त्या चौफुलीवरती म्हणजे अनुभव आहे त्या चौफुलीवरती. तर तिकडं 3 किलोमीटर आणि इकडं 3 किलोमीटर ॲक्सिडेंट व्हायचा. इकडचे 7 दिवस पूर्ण होत नाही तर तिकडं लगेच ॲक्सिडेंट व्हायचं, जागेवर जायचे ते. पण जेव्हापासून आपण तिथं आहुती टाकली तेव्हापासून मात्र एकही घटना तिथं झाली नाही. म्हणून मात्र त्या मंत्री महोदयांनी मात्र आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या बंगल्यावरती बोलून नेलं आणि आम्हाला त्या संतांचा आदर सत्कार केला. आमच्या ड्रायव्हर भाऊचे त्यांचे फोन नंबर घेतले आणि त्यांनी सांगितलं 4 दिवस अगोदर मात्र असेच एक महाराजांचं स्वप्न पडलं तर तुम्हीच मात्र होते ते. आणि ह्या पद्धतीने तिथं त्या मंदिराच्या त्या जागेच्या स्थानी एक अशी आख्यायिका आहे, त्या भारताला पूर्ण एक वर्ष जर दुष्काळ पडला तरी ते गाव मात्र एका पुऱ्या भारताला एक वर्ष सांभाळू शकतं असं धन दौलत आहे तिथं. आणि नेमकं तिथं आपलं स्थान आहे, तिथे एकाही महाराजांना मात्र थांबवू देत नाही, झोपू देत नाही तिथं. आणि आपल्याला मात्र त्या ठिकाणी मात्र परमेश्वराने स्थान दिलं तिथं. तिथं परमेश्वराने स्थान दिलं, तिथं कुठल्याच प्रकारचा त्रास झाला नाही. त्रास पहिल्या सुरुवातीला झाला कोणला, जी दोन होते ती का आपल्या तिथं त्या मंत्री महोदयांनी आपल्या 1.5-2 लाखाचं सामान आणून ठेवलं कुट्या वगैरे बांधायला. आणि आपले 2-3 जण म्हणजे तिथले 2 जण म्हणले, बा महाराज तुम्ही नका येऊ म्हणे, आम्ही जातो ते सामान राखायला. ट्रॉली घेऊन आले, ट्रॅक्टर ट्रॉली सोडली, ट्रॉली झोपले ते, आजूबाजूला बंद होतं असं, ट्रॉली झोपले. रात्री 1:30-2च्या सुमारास मात्र त्या मूर्तीच्या आजूबाजूला भगवान शिवप्रभू त्यांचे भूते खेते सगळे मात्र प्रदक्षिणा मारत होते तिथं. आणि मग मात्र यांनी त्याला उठवलं, अरे रे म्हणे ते पाय ना काय, म्हणे ते पाय काय, ते पाय काय. तो गोधडी वाढायचा आणि म्हणायचं झोप, काही सांगतो झोप, काही सांगतो, तो गोधडी वाढायचा. हा म्हणत ए अरे पाय ना, यानं तिची गोधडी ओढून बाजूला फेकून दिली. मग मात्र गोधडी शोधायला लागला आणि त्याचं लक्ष गेलं तिकडं. त्यांनी मात्र भीतीपोटी ट्रॅक्टरला शेल मारला आणि रातोरात निघून आले. म्हणजे महाराज तुम्ही असले तरच जाऊ तिकडं, नाही तर आता काही जाणार नाही आम्ही. ते 1:30-2 वाजताच निघून आले. असं देवस्थान आहे. आणि दैवयोगाने मात्र त्या ठिकाणी जेव्हा आम्ही गेलो तिथं राहिलं, ज्या चिठ्ठ्या काढल्या आम्ही, तर त्या चिठ्ठ्यातून मात्र मंदिराचं नाव मृत्युंजयेश्वर निघालं. विधीचा शब्द आहे मृत्युंजयेश्वर, विधी हा माझा आत्मा आहे असं बाबाजीनं सांगितलं. आणि तेव्हा फक्त शिवटिकडीचंच आश्रम होतं. आता मात्र त्या मंदिरापासून आपल्या जवळजवळ 35 ठिकाणी, मात्र 35 ठिकाणी मोजून 35 ठिकाणी आश्रमाला जागा मिळाल्या. काही ठिकाणी आश्रमाचे कामं चालू आहे. म्हणून मात्र त्याच्याकरता आणि आताही शिंगव्याच्या अनुष्ठानापासून मात्र आपल्या अनुष्ठानाची सुरुवात होत असते. शिंगव्याच्या अनुष्ठानापासून दैवयोग असेल काहीतरी तर आम्ही मात्र तो कळस सगळं करून आपले भालके मामा, आपले दत्तू दादा, बरेचसे मात्र कारागीर आपले मात्र तेवढ्यांचे नाव घेणं, समादादा, ते आपली माऊली, गणूदादा, आणखीन आपले सावकरवाडीचे, असे बरेचशा कारागिरांनी अतोनात मात्र खरोखर सेवा केली. आणि ती माणसं मात्र पाहतायत जवळजवळ मात्र 35 फूट, मात्र 35 फूट वरती मात्र शेड, 35 फूट वरती जर बसलं खाली डोळे फिरतील अशा पद्धतीनं मात्र ह्या कारागिरी मंडळाने इतकी मोठी सेवा केली. अक्षरशः जुगाड लावून कमराला ती बेल्ट बिल्ट बांधून इकडं मात्र ते सांगा ना वरती अटकून द्यायचं, इडं कमराला बी बांधायचं इडं बांधायचं, अशा पद्धतीनं मामाने जवळजवळ 3 बेल्ट मात्र बरोबर घेऊन गेले. एकदा जोरदार मात्र त्यांच्यासाठी टाळी वाजवा.
आणि खरोखर डोळ्यात पाणी यासारखा प्रसंग बिचारी मात्र काहीच नाही. सकाळपासून नाही म्हणजे आपल्याला ते काम करायचं, जेवणाकडे सुद्धा लक्ष नाही. वरती गेले हाका मारून मारून तर काहीचे चला ना जेवून घ्या, चला ना जेवून घ्या. नाही नाही, आता कधी उतरलं ना पुन्हा मात्र लाईन बसत नाही. आता आम्ही ना म्हणजे काम करून घेतो, नंतरच खाली उतरतो. फार दिवस कलून जायचा 4-5ला सकाळचं काम, सकाळचं काही नाही घेता वरती चढून गेले का 4-5ला उतरायचे. अशा पद्धतीने मात्र ते झालं. मग आम्ही कळस बसून आणि तिकडे इलाहाबादला जाणार होतो, पण त्यांनी सांगितलं म्हणे मंत्री मोद्यांनी, नाही नाही असं नाही म्हणे, या 10-15 खेड्यांमध्ये तुमचं नाव मात्र माहिती झालं पाहिजे ना, असा कार्यक्रम करायचा. आता त्यांचा त्यांचा कार्यक्रम असता तर आपल्याला तोंडाकडे पाहत बसावं लागलं असतं, पण आता आपलाच कार्यक्रम करू आणि थोडीशी तोडकी मोडकी हिंदी बोलू पण करू, दाखवू त्यांना थोडंसं. म्हणून मात्र 3.5 दिवसाचं अनुष्ठान ठेवलं तिथं. ज्यांनाही मात्र अनुष्ठानासाठी यायचंय ना त्यांनी तात्काळ मात्र फक्त उद्याचाच दिवस आहे, उद्या उद्या बी ते मात्र उद्याचाच दिवस असं म्हणा, उद्याचा परवाचा दिवस, पण उद्याचाच दिवस असं म्हणा, परवा दिवशी तर आपल्याला तयारी करावं लागेल. 12 तारखेला इकडून निघायचंय आणि 14 तारखेला मात्र त्या ठिकाणी पोचायचंय, म्हणजे 13 तारखेला पोचायचंय, 14 तारखेला अनुष्ठान आहे, 14, 15, 16 आणि 17, 17 तारखेला कळस बसून मात्र इलाहाबादला जायचंय. सगळ्यांना मात्र आम्ही गेलो तिकडं मात्र आमचेच आम्हाला सापडले नाही, त्याच्यामुळे 2-2 तांबे पाणी टाकता आलं नाही. आता थोडंसं निवांत जाणार, शाही स्नान आहे पुढं. आता लोक गेले थकून, आता कुंभमेळा फिरून फिरून काही गेले घरी, म्हणून मात्र आपण जाणार गर्दी नसताना. म्हणून मात्र त्यांना सगळ्यांना आंघोळी घालू 2-2 तांबे. 17 तारखेला समापत्ती करून तिथं जाणं, 18 तारखेला कुंभमेळा पाहून आणि मग 18 तारखेला संध्याकाळी इकडं मात्र परत तिच्या प्रवासाला येऊ. आम्ही तिकडूनच मात्र माहूरगडाला कार्यक्रम आहे, तिकडे जाणार 20 तारखेला. 20 तारखेचा कार्यक्रम करून आलं, 21 तारखेला इथं येऊ. 21 तारखेच्या नंतर मात्र भव्य दिव्य मात्र दिंडी सोहळा आपला ह्या पद्धतीने मात्र इथून निघल. दिंडी सोहळा अगदी आनंदमुग्ध मात्र नाही काय काही एकदम थकवा तुका सगळं, कारण की परमेश्वराने रक्त बनवलं, रक्त बनवलं, रक्त बनवण्याची कंपनी आतापर्यंत कुठंच निघाली नाही. असले तर सांगा एका ठिकाणी कंपनी रक्त बनवण्याची. आणि कमी पडलं तर मग मात्र कुंकू घालून पिऊन घ्यायचा, कुंकू रक्तासारखंच आहे, पण ते जमत नाही. त्यांनी बनवलं मशीनमध्ये, काही काहीच मात्र ये नाही ना, पायी पायी चालत नाही. काही काही आता पहा इकडं मनमाडला मात्र भल्या पहाटे मात्र फिरत राहते, नाही तर काही काही मात्र पलंगावर बसल्या बसल्या असं असं करते.
पाय आले ते असे, काय रक्त फिल्टर कर. अरे भाऊ पाय आलं ते, पण अंग हालत नाही ना. त्याच्याकरता मात्र जे परमात्मा परमेश्वराच्या दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग होतील ना, त्याचं फिल्टर कधी खराब होणार नाही, त्याचं फिल्टर कधी खराब होणार नाही. <coughs> म्हणून 22 तारखेला दिंडी निघणार. तर 22 तारखेला आपल्या कुंभारी आश्रमामध्ये मुक्कामी. तिकडून मात्र 23 तारखेला दिंडी निघणार. दिंडी आता खालच्या बाजून आली, आता पूर्वेकडून आली दिंडी. म्हणून मात्र पहिला मुक्काम मात्र नांदेसरला आहे मुक्काम. जिथं मुक्काम राहील तिथं मात्र आम्ही तुमच्या भेटीसाठी येणार. तिथून पुन्हा मात्र आपल्या धामोड्याला मामांकडं मात्र दुपारचं जेवणाची व्यवस्था आहे मात्र धामोड्यामध्ये, तिथं पण आम्ही येणार. आणि त्यानंतर पुन्हा मात्र नवीन मात्र आपल्याला नाईगावला त्यांनी आपल्यासाठी मात्र म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी मात्र त्यांनी 18-19 एकरचा गट आहे. संक्रांतीच्या दिवशी मात्र त्यांनी कागदपत्र करून मात्र आपल्या ताब्यात ते दिलं. या पद्धतीनं म्हणून मात्र नवीन आश्रमात मुक्कामी आपला 24 तारखेला. तिथून मात्र दिंडी पुढे येता येता आणखीनही मात्र काही भाविकांनी सांगितलं आम्हाला का ते माळेगाव करायचे, हां ती तिथं आले होते आत्ता त्या दिवशी नाही का मामा, त्या दिवशी बोलले ना ते, हां त्या दिवशी बोलले ते म्हणे आम्ही रस्त्यावरतीच मात्र नाश्ता पाणी घेऊन येतो म्हणे, तुम्ही मग वाटलं तर आपण दिंडीचा नाश्ता पाणी झाला तर मग आम्ही पुढे दिंडी पुढे निघून येईल, तुम्ही आमच्या देवाळा मंदिरामध्ये दर्शनाला या म्हणे. म्हणलं ठीक आहे. अशा पद्धतीनं मात्र म्हणून तिकडून आणि मग मात्र पानेवाडीचे आपले दादा ते हा संतोष दादा आणि आपले <laughs> दिंडीचे चालक मात्र आपले पिंगट दाजी, सगळ्यांचे दाजी, ह्या मंडळांनी तिथं मिरवणूक नियोजन केलेलं आहे. भव्य दिव्य असा मात्र कार्यक्रम आहे, एक आगळा वेगळा अशा पद्धतीनं. मग तिथून दिंडी निघणार आणि तिथून पुन्हा मात्र पुढे बी आहे नवसरीचे भाविक मात्र आपल्या फराळाची व्यवस्था करता येईल. या पद्धतीनं मात्र म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं दिंडी आपल्या दारातून यावा आणि आपल्याकडून काहीतरी सेवा घडावा. फक्त मात्र दिंडीत राहणाऱ्यांनी मात्र हा भजन पूजन चिंतन जप तप करा. आपली दिंडी म्हणजे काही पंढरपूरची नाही बघा, शंकरपाळ्यान लाडून चिवडान बरोबर घ्यायचा असं. तुम्ही फक्त त्याच्या नावाने निघा, तुम्हाला लोक उपाशी राहू देणार नाही. हा, नाहीतर मग सगळं हे इकडं हरे राम हरे राम हरे राम हरे मुख हरे मुख मानान चाललं तिकडं आणि तिकडं चाललं चिवडा खायचं का.
लाडू खायचं काम असं नाही. म्हणून मात्र अशा पद्धतीनं दिंडी आणि महाशिवरात्रीचा कार्यक्रमाची पंगत मात्र नांदुर्डीकर भाविकांनी मात्र सेवा घेतलेली. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळी वाजवा. आम्ही ते पण त्यांना सांगितलं, म्हणलं आमच्यावाले भगव्या कपड्यावाले मात्र मंडळ मात्र जिथं पाहावा तिथं मात्र कोणाचं लग्न कार्य असू द्या, तिथं तिथं सांगायचं उशीर आमंत्रण दिलं का लगेच मात्र सगळ्याचे सगळे एक रंगी एक शिंगी मात्र पंक्तीला वाढायला. परंतु आता मात्र ते थकलेले थुकलेले राहतील. पंक्तीचं नियोजन तुम्ही करा आणि पुन्हा फराळ वाटायचं नियोजन पण तुम्ही मात्र त्यांनाच बरोबर घेऊन मात्र व्यवस्थित करा का प्रसाद सगळ्याला मिळाला पाहिजे. आणि तिची आख्यायिका मात्र का आम्ही साधनेत असताना लक्षपूर्वक का साधनेत असताना जो प्रसाद आपण मंत्रून देतो ना, हा प्रसाद मात्र 2-5 मिनिटात मंत्रून देतो आपण. जो शिवरात्रीचा महाप्रसाद आहे तो जो 54 मिनिटाच्या आसपास मात्र एवढा वेळ मात्र त्या प्रसादाला मंत्रायला लागतं. आणि तो प्रसाद म्हणजे फराळ, ते फराळाचा प्रसाद हातावरती जरी घेतला, थंडी ताप डोकं पोट काय दुखत असेल ती इडापिडा मात्र जाते. म्हणून मात्र त्याच्याकरता तुम्ही अनुभव घ्या शिवरात्रीच्या महाप्रसादाचा अनुभव. तो प्रसाद मात्र या वेळोवेळी मंत्रून बाहेर दिला, सगळ्या प्रसादात एकत्र केला, त्या प्रसादाचा रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत कधी कधी तो प्रसाद घेण्यासाठी भाविक येतात. म्हणून मात्र अशा पद्धतीनं शिवरात्रीचा कार्यक्रम. त्यानंतर एक दुसरं ऐकून घ्या, तर 2 तारखेला मात्र इथं आपले हिरामन लोंढे त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे. असो त्यांची खूप मोठी इच्छा आहे आपल्या कारागीर मंडळाला सगळ्यांना मात्र ते आमंत्रण देणार आहे. ते म्हणजे मी एक दिवस क्षमा मागेन त्यांच्यावाली. असो फक्त आपण मात्र क्षमा करणाऱ्याला आपल्या पदरात घेणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून त्या कार्यक्रमाची सुद्धा मात्र शोभा वाढवायची. जसं कथ्याचा मंडपण ते राहतं ना, तशाच पद्धतीनं मात्र त्यांचं एकुलतं एक बाळ आहे आणि एकुलतं एक बाळाचं जावळ मात्र आपल्या इथंच सातनगराच्या बाजूनं मात्र त्यांनी कबूल केलेलं आहे. तिथं मात्र ते काढणार, त्यांना जीवदान मिळालं. म्हणून कथेसारखंच मात्र एवढा मोठा खर्च मात्र ते करता येत. म्हणून त्या कार्यक्रमाला पण आपल्याकडून सगळ्यांना मात्र आमच्याकडून आमंत्रण सगळ्यांना. कारण की एक कसं आहे, आमचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, एक रात्र एक दिवस जेलमध्ये ठेवलं तरी त्यांच्या डोक्यावर पाठवून हात फिरवतो आम्ही. कोणी कसंही असू द्या तिकडं, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण शरणांगताला आपल्याला माफी करणं सांभाळणं, म्हणून मात्र आमंत्रण द्यायला एक दिवस मात्र ते येणार. आणि तोच कार्यक्रम झाल्यानंतर 3 तारखेला, 2 तारखेला तो कार्यक्रम, 3 तारखेला सटाण्याला अनुष्ठान आहे 3.5 दिवसाचं. म्हणून मात्र सांगायचं का आपल्या अनुष्ठानाची सुरुवात आपल्या शिंगव्याच्या कार्यक्रमापासून होत होते. पण आता जसं मात्र चिठ्ठी काढली, मृत्युंजयेश्वराचं नाव निघालं आणि मग आपले 35 आश्रम झाले. विधीचा शब्द आहे मृत्युंजय, विधीचं पहिलं अक्षर मृत्युंजय. म्हणून मात्र परमेश्वराची इच्छा असेल त्या.